नमस्कार माझ्या ताईंनो, तुम्ही हा जर माझा vlog बघत असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, कारण असे भरपूर vlog पुढे येत राहणार आहेत. तर हे आहे माझं संध्याकाळचं routine. भांडी लावायची होती आणि कपडेही वाळत घातलेली ती काढायची होती आणि त्याच्या घड्या घालायच्या होत्या. कपड्याच्या घड्या घालणं म्हणजे खूपच कंटाळवाणं काम आहे, पण काय करणार, करावं तर लागणारच ना. काढले कपडे पटापट आणि घेतली सर्व भांडी आतमध्ये. आणि बाहेरचं धूळ येते कारण आजूबाजूला थोडं कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे सगळी धूळ त्या काउंटरवरती येत असते. इकडे दोन काउंटर आहेत, वॉशिंग मशीनच्या वरती आणि एक आहे ते भांडी धुवायच्या इकडे. माझ्याकडे प्लांट्स तर जास्त नाही आहेत, पण आता घ्यायचे आहेत. तर मग भांडी आतमध्ये घेतली आणि पटापट लावायला घेतली. भांडी खरंच खूप जास्त होती. एकतर झोप नीट झाली नव्हती, माझी मुलगी काय आज झोपली नव्हती, त्यामुळे माझीही झोप झाली नव्हती. मग काय, पण काम तर करावंच लागतं ना. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. तर चला तर मग भांडी फटाफट फटाफट लावते, तोपर्यंत मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडंसं सांगते. तसं माझं इंजिनिअरिंग झालं आहे, पण आता माझ्या मुलीमुळे मला जॉब करता येत नाही आहे. प्रयत्न तर चालू आहे. आता ती झाली आहे चार वर्षाची. आता मी इंटरव्ह्यू वगैरे देत राहते आहे. आणि माझ्याशी इकडे मी खरं तर हैदराबादमध्ये राहते, इकडे माझ्याशी बोलायला कोणीच नाही आहे. जास्त करून सगळेजणं तेलुगूमध्येच, हिंदी आहेत पण खूप कमी, ते सुद्धा सगळे वर्किंग आहेत. मग मी ठरवलं चला मग थोडा वेळ जो भेटतो त्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे तर मग आपण का नको vlog चालू करायला. आणि माझ्या मैत्रिणी पण खूप होतील ना. तुमच्यासारखे कितीतरी महिला एकट्या असतील ज्यांना कोणाशी तरी बोलू वाटतं पण बोलायला कोणीच नसतं. तर चला मग आपण मैत्रिणी बनूयात. तर सर्व भांडी वगैरे लावून झाली आणि कपड्याच्या घड्या घालायला लागले. होतं असं की ना तिकडे सगळेच जण वर्किंग असल्यामुळे बाहेर कोणीच फ्रेंड्सही नाही, कुठे जाणार. महाराष्ट्रामध्ये कसं बाहेर आलं तरी मैत्रिणी भेटतात, किंवा जरी लग्न झालेल्या बायका असल्या तरी संध्याकाळच्या वेळेला भाजीला जाणं किंवा बाहेर बोलत बसणं असं होतच असतं, त्यामुळे थोडा तरी टाईमपास होतो. पण आजकाल असं झालं आहे की फ्लॅटमध्ये राहणारे आणि सगळ्यांचे दरवाजे बंद, कोण कोणाशी बोलत नाही. एक समोरच्याचा चेहरा आता दोन दोन दिवस दिसत नाही, कोणाशी बोलायचं मग. मग झालं मोबाईल हाच आपला एक मित्र. आणि मग काय, फोनला घेऊन बसायचं आणि तासन तास रील्स बघत बसायच्या, नाहीतर काहीतरी बनवत बसायचं. तर चला मग तुमचा छंद आहे तर मग तुम्ही पण व्हिडिओ बनवा, म्हणजे त्यामुळे तुमच्याशी पण भरपूर जण लोकं कनेक्ट होतील आणि कमेंट्सद्वारा तुम्ही त्यांच्याशीही बोलू शकता. तर आता संध्याकाळची वेळ झाली आणि मच्छर खूप येत राहतात, त्यामुळे सगळ्या खिडक्या वगैरे बंद केल्या आणि आता सुकूनचा चहा प्यायचं.
पटकन गॅस पेटवला आणि चहा बनवायला घेतला. संध्याकाळची सुरुवात चहाशिवाय होतच नाही. सगळं काम आवरल्यावरती तो चहा पिणं म्हणजे एकदम आवडीचं. पाणी पण गरम झालं आहे, आता चहा पावडर टाकून घेतली. चहा उकळायला लागला आहे, कधी पिन असं झालं आहे, कारण खूपच डोकंही दुखत होतं आणि कंटाळाही आला होता. साखर खरं तर सोडायचा विचार आहे, पण साखर काही सुटत नाही. तुम्हालाही जर साखर सोडायचं असं वाटतंय का? मला काहीतरी उपाय सांगा, म्हणजे माझं तरी वजन कमी होईल. चहाला उकळी फुटते तोपर्यंत म्हटलं चला थोडं तरी काहीतरी नाश्ता पण करून घ्यावा, म्हणून लसणाची शेव होती ती पटकन घेतली. काहीतरी टाइमपास तर व्हायलाच हवा ना. मस्त चहा आणि त्याच्यासोबत ही लसणाची शेव अप्रतिम. तुम्ही पण ट्राय करा. आणि तुम्हालाही आवडतं का चहासोबत काहीतरी खायला? तुम्हाला काहीही वाटलं ना माझ्याशी बोलावं किंवा मला विचारावं किंवा तुम्हाला एखादं माझ्या व्हिडिओमध्ये काही आवडलं नाही तरीही तुम्ही मला सांगू शकता की आम्हाला हे नाही आवडलं, तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं आणखीन काम करा किंवा अजून चांगला व्हिडिओ बनवा. मला खरंच तुमचे जेही सजेशन असतील ते मला खरंच आवडतील ऐकायला आणि मी स्वतःमध्ये थोडं सुधारणा करेल. तर चला मग माझ्यासोबत चहा आणि शेव खायला या. घरात कोणी नसतं ना, त्यामुळे घरामध्ये खूप बोर होतं आणि थोडाफार अभ्यास तर चालूच आहे माझा. जॉबसाठी पण ट्राय करते, लागल्यावर नक्कीच तुम्हाला कळवेन. गरम गरम चहा. खरं तर माझे हसबंड मला बोलतात की चहा तर बंद कर, पण काय करणार, मुंबईची मुलगी ना, चहाशिवाय जमतच नाही. वातावरण इतकं छान होतं, मस्त थोडीशी हवा सुटली होती आणि सूर्यास्त पण होत चालला होता. तर बाहेरच तिथे आमच्या टेबलवरती बसून चहा आणि शेवचा आस्वाद घेतला आणि मग विचार केला, अरे चहा तर अजून गरम आहे, मग तोपर्यंत थोडं पुस्तक वाचूया. तेवढाच थोडा वेळ जो भेटतोय तो काहीतरी स्वतःच्या आवडीचं करावं म्हणून मग विचार केला आणि लगेच उठले आणि जाऊन पुस्तक घेऊन आले. आणि माझं पुस्तक मी जे वाचते ते आहे you are the best wife. आता तिन्ही सांजची वेळ पण झाली आहे, सूर्यास्त झाला, आता आरती लावायची वेळ झाली होती. पण त्याआधी माझ्या बाळाने शेव सांडली होती, ती म्हटलं थोडंसं झाडून घ्यावं. संध्याकाळचं झाडू मारत नाहीत, पण काय करणार, ते पायाला लागत राहतं. मग थोडासाच तेवढाच झाडू मारून घेतला आणि पटकन फ्रेश झाले. कारण आता आरती लावायची म्हटल्यावरती हातपाय तोंड तर धुतलंच पाहिजे. हातपाय तोंड धुवून मग तोंड पुसून गंध लावला. गंध मी ह्यासाठी लावते कारण मुल माझी मुलगी टिकली काढते माझीसारखी, त्यामुळे मी गंध लावते. आणि तिन्ही सांजची वेळ असल्यामुळे सगळ्या लाईटी लावून घेतल्या, कारण लाईट असल्या तर लक्ष्मीला पण प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं.
तर चला मग आरती लावून घेऊया. तुमचंही कदाचित हेच सर्व routine असेल आणि ह्याच मी ह्यासाठी ब्लॉग बनवते कारण माझा थोडाही टाईमपास होईल आणि मला तुमच्याशी कनेक्टेड राहता येईल आणि तुमचा आम्हाला खूप प्रतिसाद पाहिजे तरच मी पुढचे ब्लॉग बनवू शकेन, नाहीतर मग माझ मी एवढी मेहनत घेणार, माझ्या मुलीमधून टाईम काढणार आणि तुम्ही जर माझे vlogs बघणार नाही नीट तर मग मलाही वाईट वाटणार. तर मग तुळशी पुढे दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि थोडी धूपही लावली, कारण बाहेर खूपच जास्तच मच्छर असतात. तर धुपेच्या वासाने थोडे मच्छरही कमी होतील आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. तर तुमचं संध्याकाळचं routine काय आहे मला नक्की कळवा आणि मला कमेंट करा. आणि पुढचे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. मी लवकरच येईन पुढचा ब्लॉग घेऊन.